अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. पितृपक्ष सुरू झाला आहे. पितृपक्षामध्ये आपल्याला पितरांची काय सेवा करायची असते, कुठले उपाय असते जे तुम्हाला करायचे आहेत, त्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच मिळतील. प्रत्येकजण आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा काही ना काही ऋण फेडण्यासाठी आपला मनुष्य जन्म झाला आहे आणि ह्या जन्माचं ऋण याच जन्मामध्ये आपल्याला फेडायचं असतं. तेव्हा खरं तर दररोज पितरांची सेवा आपल्याकडनं तुमच्याकडनं झालीच पाहिजे. आपण पण काही कारणांनी काही अडचणींनी जर तुम्हाला त्या रोज करणं शक्य नसेल तर या पितृपक्षामध्ये आवर्जून पितरांची जेवढी जमेल तेवढी आणि जास्तीत जास्त सेवा तुम्हाला करायची आहे. ती काय करायची ते आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. या पितृपक्षामध्ये आता ते पारायण कसं करायचं, त्या पारायणाची काय नियमअटी आहेत त्या संदर्भात आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आता फक्त मी तुम्हाला सांगते की संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ अतिशय प्रभावी दिव्य असा ग्रंथ आहे. त्याचं तुम्हाला पारायण हे करायचं आहे. आपल्याला म्हणजे स्पेशली महिलांना दोन्हीकडचे दोष लागत असतात, सासरचे पण लागतात आणि माहेरचे पण लागतात. पितरांची सेवा ही घरातल्या कर्त्याने तर केली तर अतिशय उत्तम, नाही तर सर्वांनी करायची. प्रत्येक सेवा ही सगळ्यांनी करायची असते. असं कुठलंही बंधन नाही की फक्त स्त्रियांनीच या सेवा करायच्या असतात, असं अजिबात नाही. सगळ्यांनी मिळून जुळून आपल्याला पितरांची सेवा ही करायची असते आणि पितरांचा भरपूर असा आशीर्वाद प्राप्त करायचा असतो. बघा, सगळ्यात आधी तर सेवा काय करायची, पंचमहायज्ञ जो बऱ्याच घरात केला जातो असा पंचमहायज्ञ खरं तर दररोज नित्यनियमानं न चुकता करायचा असतो. ज्या ज्या घरामध्ये पंचमहायज्ञ होतो त्या त्या घरामध्ये खरं तर नारायण नागबळी सुद्धा करायची गरज पडत नाही. एखाद्या घराला एखाद्या व्यक्तीला जर प्रखर पितृदोष असेल तर ती नारायण नागबळी करायला सांगतात. आणि खरं सांगते, नारायण नागबळी खूप मोठा विधी आहे, खूप चांगला विधी आहे जो त्र्यंबकेश्वरला जाऊन केला जातो. आणि जेव्हा नारायण नागबळी केली जाते तो ती फक्त तीन वर्षांपर्यंत असते. दर तीन वर्षाला तुम्हाला नारायण नागबळी करायला सांगतात, पण वेळेच्या अभावी करणं तीन दिवसाची ती पूजा असते. वेळेच्या अभावी किंबहुना पैशाच्या अडचणीमुळे आपण त्या करू शकत नाही. पण ज्या ज्या घरात पंचमहायज्ञ केलं जातं तिथे नारायण नागबळी सुद्धा करायची गरज नसते, तुम्हाला काहीच गरज पडत नाही. इतकं प्रभावी हे पंचमहायज्ञ आहे.
जसं ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झाला आहे तसंच यज्ञ करण्यासाठी सुद्धा आपला जन्म झालेला असतो. आता यज्ञ म्हटलं तर खूप काही करायचं आहे, अजिबात नाही. एक रुपया सुद्धा खर्च न करता तुम्ही तुमच्या घरातला पितृदोष, तुमच्या कुंडलीतला पितृदोष तुम्ही कमी करू शकता. एक रुपया खर्च सुद्धा न करता पंचमहायज्ञ काय करायचं ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर असंख्य महिलांच्या अडचणी आहेत, ह्या पंचमहायज्ञाने सॉल्व्ह झालेल्या आहेत. आपल्या देवांपेक्षा पण महत्त्वाचे पित्र आहेत, त्यांची सेवा करणं, त्यांना तृप्त करणं हे महत्त्वाचं आहे. पंचमहायज्ञ म्हणजे पाच यज्ञ तुम्हाला करायचे असतात. पंचमहायज्ञ म्हणजे देवयज्ञ, पितृयज्ञ, भूतयज्ञ, मनुष्ययज्ञ आणि ब्रह्मयज्ञ. त्या संदर्भातील आपल्याला रोज असं करायचं आहे. आता देवयज्ञ तुम्हाला सांगते. देवयज्ञ म्हणजे काय, तर बऱ्याच घरात ना खूप सुंदर पद्धत आहे की सकाळी उठल्या उठल्या ना आधी अग्निदेवतेला आहे ना त्या आधी भोग दिला जातो, त्याला नैवेद्य दिला जातो आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात करायची असते. तुम्हाला काय करायचं, घरातलं जे तूप, आपल्या घरात तूप आहे ना, या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये अर्थात मासिक धर्म आला तर चार ते पाच दिवस तुम्हाला थांबायचं. आणि खरं तर हे यज्ञ करताना शक्यतो तुम्ही थांबावं का, कारण गाईला घास द्यायचा आहे, कावळ्याला द्यायचा आहे, तर हे तुम्ही करू नये. जेव्हा तुम्हाला मासिक धर्म आहे, बाकी तुम्ही बिंदास करू शकता. सकाळी उठल्यावर एक इतकासा कांद्याचा तुकडा घ्यायचा, त्याला तूप लावायचं आणि ते अग्निसमोर चाळायचं. तो झाला अग्नीला दिलेला यज्ञ, म्हणजेच तो देवयज्ञ होतो. ते झालं. आपण जेव्हा चपाती किंवा भाकरी करतो तेव्हा त्याच्या दोन चाणक्या करायच्या आहेत. दोन चाणक्या, अगदी एक चपाती जरी केली आणि त्याचे दोन भाग जरी केले तरी चालेल. एक चाणकी किंवा अर्धा भाग त्याचा कावळ्याला खाऊ घालायचा. ते झालं पितरांचा यज्ञ, कावळ्याला खाऊ घालायचा. आता आमच्याकडे कावळा येत नाही, आमच्या टेरेसवर आम्ही चपाती ठेवू शकत नाही, मग काय करायचं? मग अशा वेळेस तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही चपाती ठेवा. कुठलं बघा, रोज कावळा येईल असं नाही, कधी ना कधीतरी कुठला ना कुठला प्राणी, पक्षी, प्राणी येऊन तो चपाती खाऊन जाईल. तो झाला तुमचा यज्ञ. तुम्ही तुमचं यज्ञ करत राहायचं, तुमच्याकडनं ते करून घेणं, तुमच्याकडनं घास घेणं, हे सगळं ते पितृदेव बघतच असतात. जसं ज्या पद्धतीने तुम्हाला त्यांची गरज आहे ना, त्याच्यापेक्षा जास्त त्यांना तुमची गरज असते. म्हणून तुम्ही एक पाऊल जरी टाकलं तरी सुद्धा तुमचे कर्म, तुम्ही हे जे काही यज्ञ करत आहात ना, त्याच्यामुळे तुमच्या अडचणी इतक्या जास्त प्रमाणात कमी होणार ना की तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की आधीचं आयुष्य एवढं खडतर होतं.
आता एक अर्धा चपातीचा भाग तुम्हाला कावळ्याला द्यायचा आहे आणि अर्धा उरलेला चपातीचा भाग तुम्हाला गाईला द्यायचा आहे. शहरामध्ये गाय येत नाही, तर गाय येत नसली तर अशा वेळेस काय करायचं, किंबहुना रोज रोज गाय येत नसेल मग अशा वेळेस काय करायचं बघा, गाईचा घास, गाईची जी चपाती आहे ती तुम्ही काढून ठेवा. मग त्या ठिकाणी कुत्रा येईल, कुठला तरी प्राणी येईल, कुठला तरी पक्षी तो खाऊन जाईल. हे नित्य नियमाने करायचं आहे. आता समजा कधी तुम्ही गावाला गेले किंवा कधी कधी नाही जमत, एखाद्या वेळेस चुकून राहून गेलं तर हरकत नाही, पण शक्यतो करावं. आणि जर तुम्ही नित्य नियमाने हे केलं ना, एक वर्षभर जर तुम्ही हे केलं तर तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. तुम्ही हे नक्की करून बघा. आता हे झाले तीन यज्ञ. चौथा यज्ञ, रोज ना आपल्या घरात कोणी ना कोणी येतं, मग ते लहान बाळ येतं खेळायला किंवा आपली मैत्रीण किंवा मिस्टरांच्या ओळखीचं कोणीतरी येतात किंवा आपल्या कामातल्या म्हणजे आपल्याकडे मदत करणाऱ्या ज्या ताई आहेत त्या येतात. मग अशा वेळेस काय करायचं, त्यांना बिस्किट द्या, चहा द्या, पाणी द्या. थोडक्यात काय, तुमच्या घरातून कोणी निर्मुखी जाणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता जर एखाद्या दिवशी कोणीच नाही आलं किंवा आपण पण बाहेर नाही गेलं तर मग तेवढं स्किप केलं तरी चालेल, काही हरकत नाही. पण जर तुम्ही बाहेर गेले, जर एखाद्या घरी व्यक्ती दिसला तर त्याला तुम्ही खाऊ घाला, एखादा गरीब माणूस दिसला, एखादं छोटं बाळ दिसलं त्याला चॉकलेट द्या, असं काहीतरी तुमच्याकडनं दान झालं पाहिजे. कारण हे जे काही आपण यज्ञ करतो ना तर ते सुद्धा एक दानाचाच भाग आहे, तर ते तुम्हाला करायचं आहे. आणि पाचवं हे जे यज्ञ आहे, घरात लाल मुंग्या किंवा मुंग्या असतात ना, तर घराच्या बाहेर किंवा गॅलरीत किंवा खिडकीच्या बाहेर थोडीशी ना साखर ठेवायची, मुंग्यांना साखर खाऊ घालायची. हा झाला पाचवा यज्ञ. बऱ्याच घरात आपण बघतो की खिडकीमध्ये पशु पक्षी येतात, मग त्यांना थोडंसं धान्य ठेवायचं, तांदूळ वगैरे ठेवायचे, किंवा जर गॅलरीमध्ये एखादा जर पक्षी आला तर त्याला तुम्ही धान्य ठेवू शकता. हे पाच यज्ञ तुम्हाला करायचे आहेत. किती रुपये खर्च आला? काहीच नाही. तर किती वेळ लागला? काहीच नाही. कुठले मंत्र, स्तोत्र, साधना काहीच करायचं नाही, फक्त हे यज्ञ करायचे. या पितृपक्षामध्ये स्वतःला शिस्त लावा. आता हे यज्ञ पुरुष करू शकता, महिला पण करू शकता, पण आता हे जे काही यज्ञ आहेत तर हे आपल्यासाठीच आहे, म्हणजे आपल्यालाच आपल्या घरासाठी करायचे आहेत. तर आता ह्या ज्या काही वस्तू आपण यज्ञासाठी वापरणार आहोत तर ह्या रोजच्या वापरण्यात असणार आहेत आणि काही वेळ लागणार नाही. तर नक्कीच या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये किंबहुना जर तुम्ही हे रोज केलं, कारण पंधरा दिवसाला जर सवय लागली तर नक्कीच तुमची हळूहळू कंटिन्यू होईल. तर जर तुम्ही हे केलं तर नक्कीच तुमचा प्रखर पितृदोष असेल तर तो कमी होईल आणि पितरांचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आता दुसरं महत्त्वाचं की पितृस्तुती स्तोत्रम तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, पितृस्तुती स्तोत्रम नित्यसेवेच्या आधी सकाळी उठल्यावर घरातली कामं आपण जेव्हा देवपूजा करत असतो त्याच्या आधी पितरांची सेवा करायची असते. काय करायचं, तुमच्या घराची दक्षिण किंबहुना तुम्ही ज्या रूममध्ये सेवा करत आहात, अर्थात भाड्याचं घर असेल तरीही तुम्ही सेवा करू शकता. तुमच्या घराच्या ज्या रूममध्ये तुम्ही सेवा करत आहात तिथे दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा अशी मानली गेली आहे. ज्या पण पद्धतीने आपण देवाचं आसन असतं त्याच पद्धतीने पितरांचं सुद्धा आसन असतं. पितरांचं आसन म्हणजे पितरांची सेवा करण्यासाठीचा एक पितरांचं आसन असतं. आता ते काही वेगळं नसतं. ज्या पद्धतीने आपण देवाची सेवा करण्यासाठी आसन घेतो ना त्याच पद्धतीने पितरांचं आसन सेपरेट ठेवायचं. आता ते पितरांचं आसन घेतल्यावर ते अंथरल्यावर तुम्हाला पितृस्तुती स्तोत्र पठण करायचं आहे, जे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. दीड ते दोन मिनिट लागतात, दोन मिनिट पण लागत नाहीत, पण जे काही नवीन लोक आहेत त्यांना दोन मिनिटं लागतील. त्याचं पाठ आहे किंवा ज्यांना वाचायला काही अडचण नाही त्यांचं दीड मिनिटात होईल. ते वाचून झालं की ते नित्यसेवेचं पुस्तक जागेवर ठेवायचं. परत ते पितरांचं आसन आहे ते व्यवस्थित घडी घालून अशा ठिकाणी ठेवायचं ज्याला जिथे कुणाचा स्पर्श होता कामा नये. ते करून झालं मग बाथरूममध्ये जायचं, हातपाय धुवायचे आणि नंतर देवाची पूजा करायची. आता पितरांचं आसन घेतलं म्हणजे ते घेतलं, अंथरलं, सेवा केली, त्याच्यावरती परत घडी घालून एका जागेवर ठेवलं आणि हातपाय धुतले. ही संपूर्ण क्रिया पूर्ण होईपर्यंत कोणाशी बोलायचं नाही. पितरांची सेवा झाल्यावर त्या आसनाची घडी घातल्यावर पहिले हातपाय धुवायचे, नंतर तुम्ही बोलू शकता आणि घरात इकडे तिकडे स्पर्श करू शकता, कारण ते पितरांचं आसन असतं तर त्याला कोणीही दुसऱ्यांनी स्पर्श करू नये. आता चुकून माकून जर स्पर्श झाला तर त्यांनी पण हातपाय धुवून घ्यायचे, असा तो नियम आहे. जेव्हा तुम्ही पितृस्तुती स्तोत्र पठण करत असता तेव्हा पितरांचं आसन वेगळं असावं. ती सेवा होईपर्यंत कोणाशी बोलायचं नाही आणि हातपाय धुवेपर्यंत म्हणजे पटकन घडी घालून ठेवायची आणि बाथरूममध्ये जाऊन हातपाय धुवायचे आणि मग नंतरच तुम्ही देवपूजा करू शकता. पितृस्तुती स्तोत्र तुम्ही अवश्य पठण करा. पितृअष्टकम ते मराठीत आहे, ते पितृअष्टकम सुद्धा ते दररोज तुम्ही पठण करावं. आता पितृअष्टकम पठण करत असताना सुद्धा पितरांचंच आसन घ्यावं का? तर हो, ज्या पद्धतीने देवांचा मानपान असतो, देवांचं आसन असतं, आपण बघा देवांचं आसन फक्त देवाच्या आसनासाठी वापरतो, त्याच पद्धतीने हे पितरांचं आसन पितरांच्याच कार्यासाठी ते वापरावं. आता पितरांचं आसन कोणी पण जर तुमच्या घरात जाऊबाई असेल तर ते आपण वापरू शकता, तेच आसन तुम्ही असेल तर तेच तुम्ही वापरू शकता, सासूबाई करणार असेल तर सासूबाई देखील वापरू शकता. या पद्धतीने आहे. ही पितरांची सेवा अतिशय उच्च सेवा आहे. या पंधरा दिवसात तुम्ही जर ही सेवा केली तर नक्कीच तुम्हाला पित्र भरभरून आशीर्वाद देतील आणि आयुष्यातील जी काही संकटे आहेत, दुःख आहेत त्रास आहे तो कमी होईल. ज्या पद्धतीने मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्हाला रोज सूर्याला जल अर्पण करणं, सूर्याला अर्घ्य देणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण पितरांची सेवा करतो तेव्हा जो काही दीपदान करतो संध्याकाळी, तर त्या दोन वाती एकत्र करून तुम्हाला दिवा लावायचा असतो. या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना एक दिवस देवांची सेवा कमी करा आणि देवाची सेवा जरी केली असेल तरी ती सुद्धा पितरांसाठीच असणार आहे. आता काही जणांना प्रश्न पडतो की पितृपक्षामध्ये गुरुचरित्राचं पारायण करावं का, गुरुवार करू का? हे सगळं करू शकता. पितृपक्ष वाईट आहे असं नाही, पितृपक्ष हा वाईट अजिबात नाही. आपलं ते चांगलं बघण्यासाठीच आलेले असतात आणि आपणही आपलं चांगलंच करायचं आहे आणि आपणही आपलं चांगलंच दाखवायचं आहे. घरात कुठलीही निगेटिव्ह कटकट, वाईट बाधा या गोष्टी करू नये. शांतता राखावी आणि ज्या काही सेवा सांगितल्या त्या कराव्या. आता सगळ्यात महत्त्वाचं, रोज जर शक्य असेल तर नक्कीच पितरांना एक नैवेद्य दाखवावा. तो नैवेद्य कुठला, तर तुम्ही दही भाताचा नैवेद्य दररोज तुमच्या छतावर, जिथे तुम्ही तुमचं टेरेस असेल, दररोज दही भात एवढासा भात घ्या. भातामध्ये तुम्ही मीठ टाकू नका. आळणी भात आपण जेव्हा पितरांचं श्राद्ध कार्यक्रम असतो ना तेव्हा आपण आळणीच भात करतो. त्या पद्धतीने भात शिजवायचा आहे. दह्यामध्ये साखर टाकायची नाही. एवढासा भात घ्या, त्याच्यावर दही टाकावं आणि रोज बाराच्या सुमारास जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो तेव्हा नक्कीच तो नैवेद्य पितरांना समर्पित करावा. पितृ कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन खाऊन जातील. कावळ्यानेच खाल्ला, आता वातावरण असं आहे, कावळा कुठला पक्षी प्राणी येऊन तो नक्कीच खाऊन ग्रहण करून जाईल. आमच्या छतावर येत नाही, मग तुम्ही जिथे नैवेद्य घेऊन जाता ना त्या ठिकाणी तुम्ही ठेवा किंवा रोज तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर जर जागा असेल तर तिथे तुम्ही ठेवू शकता. कुठल्या ना कुठल्या प्राणी पक्षी येऊन नक्कीच तो ग्रहण करेल. अर्थात मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तुम्हाला हे करता येणार नाही, बाकी सगळं तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्ही पितरांना रोज नैवेद्य दाखवला तर खूप चांगला आहे आणि खूप चांगली सेवा तुमच्याकडनं घडणार आहे. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.